सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
हगवणे प्रकरणात राजकीय नेत्यांचं नाव जोडणं चुकीचं असल्याचं मत सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
दुर्दैव आहे. एका लग्नाला मी गेलो, मी स्टेजवर बसलो होतो, नवरदेव आला पण मुलगी लग्नातूनच पळून गेली, मग काय करणार? तर सामाजिक तेढ असा निर्माण झालेला आहे. हे सगळ्या नैसर्गिक गोष्टी, याच्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्वाला आणलं नाही पाहिजे. एखाद्या माणसाला एवढं म्हणजे मला दुर्दैवाने हे जे व्यक्ती आहेत, हगवणे का कोण आहे ते मला माहीत नाही, यांना कोणीच ओळखत नव्हतं, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज महाराष्ट्रामध्ये एखाद्या आमदाराला मंत्रीची ओळख नाही जेवढी तुम्ही त्याची निर्माण करून ठेवली. हे कृत्य जे आहे ते क्रूर आहे, त्याची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे. पण अशा प्रकरणामध्ये राजकीय लोकांना त्याच्यामध्ये घेणं हे चुकीचं असतं. आमच्याबरोबर समोर आलेले लोक कोणी फोटो काढतंय, आता आमच्याबरोबर फोटो काढला गेला की कोणी सांगितलं हा वाळू तस्कर आहे, हा खून करतो, हा 302चा आरोपी आहे. नाही तर याच्यापुढे मग कायदा करावा लागेल की जेवढे आरोपी असतील त्यांनी त्यांच्या कपड्यावर बिल्ला लावला पाहिजे, मी 302 आहे, मी 307 आहे, म्हणजे आम्हाला काहीतरी आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे. समाजामध्ये चालत असताना लोकप्रतिनिधींना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आणि आम्ही ते करतो. लग्नाला गेल्यामुळे हे जे काही सगळं अजितदादांच्या बद्दल त्या ठिकाणी थोडंसं काही लोक करायचा प्रयत्न करतायत. आता हे जे लोक मीडिया पुढे आहेत, शिवसेना उबाठाचे जे अजितदादांबद्दल बोलतात, यांना कोणाच्या लग्नाची पत्रिकाच येत नाही, त्यामुळे त्यांना पर्यायच नाही काय. ज्या लोकांना लग्नाची पत्रिकाच येत नसतील त्यांनी दुसरा माणूस लग्नाला गेला त्याचा त्रास होऊ शकतो. तर माझी अशी विनंती आहे की हे जे मीडियावर प्रवक्ते आहेत उबाठाचे आणि शरद पवार गटाचे, यांना पण लोकांनी लग्नाच्या पत्रिका पाठवायला सुरू करा, म्हणजे या लोकांना बाकीचे आक्षेप राहणार नाहीत. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकप्रतिनिधी स्वतः आदर्श ठेवला पाहिजे. आणि म्हणून विखे पाटील परिवारामध्ये मी एकुलता एक असला तरी माझ्या वडिलांनी माझा सामुदायिक विवाह केलं समाजाला सांगण्यासाठी की बाबा मी माझ्या मुलाचं लावतो तर कार्यकर्त्यांनी पण तेच करावं. आता कार्यकर्त्यांचा एकदम जोश गडी सगळे एवढे, कोणी फॉर्च्युनर जुरायला, कोणी गाड्या जुरायला, आता काय बोलू शकतो आपण? आपण आदर्श घडून दिला.
जसं आम्ही आदर्श घडवला तसं इतर लोकप्रतिनिधींनी देखील त्यांच्या मुलांचे लग्न सामुदायिकमध्ये जर लावायला सुरू केली तर कुठंतरी कार्यकर्ते बदलतील ही अपेक्षा आपण ठेवली पाहिजे. आणि आता लोकांनी कसं लग्न लावावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. अगोदर काय होतं, 7-8 पोरं असायचे, त्यामुळं खर्च पेलवायचा नाही. आता प्रत्येक घरामध्ये एक एकच मुलगा, मग ते एकुलता एक एकुलता एक करता करता हे सगळा जो गाजाबाजा होऊ राहिला. आता हे भविष्य कालावधीमध्ये हे न थांबणारा विषय आहे. आपण फक्त आवाहन करू शकतो की बाबांनो साधं लग्न लावा. बरं, तर साधं लग्नही लावतात, म्हणता आम्ही लग्नाचे हे या शाळेला या मंदिराला चेक देतात आणि जेवण मग हजार हजार रुपये प्लेटचं ठेवतात. मला तर काही कळत नाही. पण आता मग हसू येतं, पण आता करता काय, मतं पण मागायचे तर नाही इलाज आपल्याला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.